shreevardhan तालुक्यातील भरणे घाटात दिघी पोर्टकडून येणाऱ्या डांबरने भरलेल्या बावीस टायर गाडीचा ब्रेक फेल होऊन ती थेट डोंगराला धडकल्याची घटना घडली आहे. सुदैवाने यामध्ये मोठा अनर्थ टळला असून चालक थोडक्यात बचावलाय. मात्र या अपघातामुळे घाटातील वाहतुकीचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आला आहे. दिघी पोर्टमधून मोठ्या प्रमाणात होणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे भरणे घाटातील रस्त्यांवरती ताण आला आहे. रस्त्यांची रचना आणि क्षमता लक्षात न घेता सुरू असलेली ओव्हरलोड वाहतूक ही अपघातांना आमंत्रण देत आहे. या मार्गावर अनेक अवजड वाहने रोज धावत असतात, जे रस्त्यांच्या संरचनेला साजेसं नाहीये. या अपघातानंतर स्थानिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी प्रशासनाकडे ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली असून रस्ते अरुंद आहेत, वळणं तीव्र आहेत, तरीही क्षमतेपेक्षा अधिक लोड घेणारी वाहनं घाटातून चालवली जात आहे आणि हे थांबलं पाहिजे असा सूर आता स्थानिक जनतेतून उमटत आहे. दिघी पोर्टच्या विकासासोबतच वाहतूक सुरक्षेच्या उपाययोजनाही तितक्याच गरजेच्या आहे. मात्र अद्याप घाट रस्त्यांची डागडुजी, मजबूत संरचना, ब्रेकर, सिग्नलिंग यंत्रणा आणि पोलीस बंदोबस्त याकडे फारसं लक्ष दिलं जात नाहीये. परिणामी अपघातांची मालिका सुरूच आहे. याकडे परिवहन विभागाचं अक्षम्य दुर्लक्ष असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय.